राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
महाराज की. स्वर्गीय हिंदू बाळासाहेब ठाकरे यांचा. बाबासाहेब तुम आगे बढ़ो.
जय भवानी, बाबासाहेब तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो.
व्यासपीठावर उपस्थित आणि ज्यांचं भाषण आता आपण नुकतंच ऐकलं ते आपल्या विभागाच्या खासदार माननीय स्मिताताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सन्मान्य सहकारी पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, विधानसभेची निवडणूक लागलेली आणि या विधानसभेच्या निवडणुकीत या चौदा कोटी लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्राचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यावं हा एक मोठा महान निर्णय आपल्याला येत्या वीस तारखेला घ्यायचा आहे. आपल्या विकासाची गुरुकिल्ली तर सगळ्यात कोणत्या विषयात असेल तर आपलं सरकार आणि आपला लोकप्रतिनिधी. आपला लोकप्रतिनिधी चांगला असेल आणि सरकार चांगलं असेल तर आपल्या मनातल्या, आपल्या गरजेच्या, आपल्या भवितव्याच्या आणि एकूणच समाजाच्या उन्नतीसाठी ज्या काही गोष्टी करायच्या असतात त्याच्यासाठी सरकार लागतं. आणि ते सरकार जर नसलं तर आपण कितीही गोष्टी केल्या त्याचा काही फारसा उपयोग होत नाही. आणि पर्टिक्युलरली भारत देशात, महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं राजकारण चालतं या पद्धतीच्या राजकारणामध्ये सत्ताधारी पक्षाशिवाय विरोधी पक्षामध्ये राहून प्रगती होत नाही, हा अनेकदा नेहमी सततचा अनुभव आपण घेतलेला आहे. आज आपला जळगाव जिल्हा पश्चिम महाराष्ट्राच्या तोडीस तोड गेलेला आहे. स्वातंत्र्यानंतर ज्या काही निवडणुका झाल्या आणि ज्या काही सत्ता आल्या आणि ज्या विभागाची प्रगती झाली त्याच्यात एक साम्य आपल्याला नक्की दिसेल की मराठवाडा विदर्भापेक्षा, पश्चिम महाराष्ट्रापेक्षा, आपल्या उत्तर महाराष्ट्रापेक्षा पश्चिम महाराष्ट्रातील नगर, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील पुढाऱ्यांनी फार मोठा विकासाचा निधी आपल्याकडे वळवला आणि त्या भागाचा विकास केला. दुर्दैवाने आपल्याकडे एवढी सत्ताही मिळत नव्हती आणि मिळालेली सत्ता कशी चालवायची, कशी वाकवायची याचंही थोडंसं टेक्निक असतं आणि त्या टेक्निकचा जर वापर केला तर आणि तरच विकास होऊ शकतो. आज जळगाव जिल्हा पश्चिम महाराष्ट्राच्या तोडीस तोच विकास करतो. याचं कारण आपल्याकडे तीन चार मंत्री झाले आणि आपले आमदार सगळे सत्ताधारी पक्षाचे आमदार झाले आणि त्याच्यामुळे मी याची इथे अतिशयोक्ती करत नाही की कोणावर टीका टिप्पणी करत स्तुती मला करायची नाही करायची नाही, परंतु मित्रांनो मला या ठिकाणी मी अडीच वर्षात आमदारकीच्या मागच्या पाच वर्षामध्ये अडीच वर्षात जी कामं केली ती न भूतो आणि भविष्याची अशी कामं झालेली आहेत जे लोकांनी स्वप्नातही कधी पाहिलं नव्हतं आणि जे लोकांच्या पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासूनच्या मागण्या होत्या, परंतु पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाच्या मागण्या असूनही कोणतंही काम होत नव्हतं. मित्रांनो, या सगळ्या योजना त्या अडीच वर्षाच्या कार्यकाळा कार्यकाळामध्ये आपण पूर्ण केल्या. इथला बामणखेड्याचा पाझर तलाव आहे मोठा साठवण बंधारा, तो साठवण बंधारा जोगलखेडा, हनुमानखेडा त्या विभागातील सात आठ गावची लोकसंख्या शेतकरी हा कधीची मागणी करत होता, पण सगळे लोकप्रतिनिधी त्या काळात मी सुद्धा सगळे लोकप्रतिनिधी काही करू शकत नव्हते, ते काम होत नव्हतं. परंतु आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि ते काम तीस कोटीचा तो बंधारा मंजूर झाला आणि आज जवळजवळ त्या ठिकाणी एक आठ पंधरा दिवसांनी तो पूर्णत्वास देणार होता. पावड्याची वॉटर सप्लाय असेल, पावड्याचा विकास असेल, या सगळ्या गोष्टींना जी गती प्राप्त झालेली आहे केवळ त्या गती गतीमध्ये याचा अंतर्भाव आहे की सरकार आपलं आहे, म्हणून सरकार हा सत्ताधारी पक्षाचा आमदार होणं आणि सरकार होणं ही काम करण्याची गुरुकिल्ली आहे आणि ती आपल्याला आता सापडलेली आहे आणि ती खंडित करता कामा नये ही विनंती करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. ती खंडित म्हणजे कशी, या निवडणुकीमध्ये जर का आपला पराभव झाला आणि या निवडणुकीनंतर जर आपलं सरकार आलं नाही तर या जळगाव जिल्ह्यात पारोळा असेल, एरंडोल असेल, भडगाव असेल, जळगाव ग्रामीण असेल, पाचोरा असेल, चाळीसगाव असेल, या सगळ्या मतदारसंघात गेल्या अडीच वर्षाची कामं झाली. त्या अडीच वर्षाच्या चुकीचा मुख्यमंत्री, चुकीचं सरकार आलं तर त्या अडीच वर्षामध्ये झालेल्या सगळ्या मोठमोठ्या योजनांना ब्रेक बस झाला रे ब्रेक. आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला आपला सर्वांगीण विकास करणारा सरकार, आपल्यासाठी सर्वांगीण विकास करणारा आमदार हे निवडणं अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून मला आपल्याला कळकळीची विनंती करायची येत्या वीस तारखेला आपलं हित डोळ्यासमोर ठेवून या महाराष्ट्राचं हित, आपल्या विभागाचं हित, आपल्या मतदारसंघाचं हित जोपासण्यासाठी आपल्याला आजचं सरकार आपल्याला निवडून द्यावं लागणार. त्याचे एक उदाहरण मी आपल्याला सांगतो मित्रांनो, ज्या वेळेस ही पक्ष मतभेद झाले आणि त्या मतभेदामध्ये आमच्या सारख्यांच्या समोर एक पेच निर्माण झाला, पक्ष सोडायचा का नाही, सत्ताधारी पक्षाकडे जायचं किंवा नाही. परंतु गेल्या दहा पंधरा वर्षाचा मी माझा स्वतःचा इतिहास बघितला राजकीय, आणि त्याच्यामध्ये मला असं आढळून आलं की जर आपण आता सत्ता बदल केला नाही आणि आपण जर सत्तेत आलो नाही तर लोकांनी आपल्याकडनं ज्या ज्या कामांच्या अपेक्षा केल्या होत्या, कोणत्याही लोकप्रतिनिधीकडून लोकांच्या अपेक्षा असतात, तो आमदार असेल, खासदार असेल, जिप सदस्य असेल, कोणी का असेना, हा निवडून गेल्यानंतर माझं काहीतरी कल्याण होईल, हा निवडून गेल्यानंतर माझ्या भागातल्या रखडलेल्या योजना पूर्ण होतील, पण निवडून गेल्यानंतर त्या योजना पूर्ण होत नसतील, शेतकऱ्यांना दोन चांगले दिवस आम्ही दाखवू शकत नसेल तर त्या पदाला, त्या सत्तेला काही अर्थ राहणार नाही. आणि म्हणून मी निर्णय घेतला, कामं करायचे असेल, लोकांच्या जनमानसांच्या हिताची आणि जनमानसांच्या भविष्यकाळाची काळजी घेऊन जर कोणता निर्णय घ्यावा लागेल तर आज आपल्याला शिंदे साहेब, नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब यांच्या मागे उभं राहिल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मित्र तो निर्णय आम्ही त्या काळात घेतला आणि त्या निर्णयाचा परिपाक म्हणजे कधी विचार सुद्धा केलेला नव्हता एवढी कामं या ठिकाणी आपण केली. जवळजवळ जवळजवळ आपला मतदारसंघामध्ये मागच्या अडीच वर्षात तीन हजार कोटीची कामं झाली, तीन हजार कोटी. आणि जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसेना भाजप लोकांच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये ते तीन हजार ते साडेतीन हजार पर्यंत प्रत्येक मतदारसंघात कामं झाले. तिने असं नाही की आपल्या ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या आमदारांना मी अनुभवलेले पूर्वीचा काळ एक पाच सात कोटीचे काहीतरी वर्षाला आमदार निधी मिळायचा, त्या आमदार निधीमध्ये कोणाला दोन हजार, कोणाला तीन हजार, कोणाला पाच हजार, पाच पाच लाख दिले म्हणजे खूप पैसा मिळाला असं त्या काळात समजलं जायचं. आणि म्हणून तो काळ जर येऊ द्यायचा नसेल तर आपल्याला सरकार बदलणं आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही तो सरकार बदलला. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इथे बऱ्याचदा अर्थशास्त्र आणि विकासाचे काही या लोक असतील, मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, मी जेव्हा गोळाबेरीज केली की माझा दोन हजार एकोणावीस ते चोवीसचा कार्यकाळ आणि मागचा कार्यकाळ याच्यातली काय तफावत आहे, आणि प्रत्येक काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचे मी तपासलं. मित्रांनो, प्रत्येकाचा काम करण्याचा जो रेट आहे तो काम करण्याचा रेट इतका कमी कमी होता ज्या काळामध्ये मी शंभर कामं केली त्याच काळामध्ये माझ्याकडनं कोणतेही काम मागच्या काळात झालेलं नव्हतं. ठोस काम म्हणजे आमदार निधी देणं, दोन पाच लाख देणं त्याला काम म्हणत नाही, परंतु ठोस अशा प्रकारची कामं होत नव्हती आणि म्हणून मी निर्णय घेतला. त्या काळात आमच्यावर टीकाही खूप झाल्या, हे फुटीरे, हे असे, हे तसे. परंतु मित्रांनो, तो जर निर्णय आम्ही घेतला नसता तर आज मतदारसंघाची भरभराट आणि विकास अजिबात झाला नसता. आणि म्हणून आम्ही तो निर्णय त्या कार्यकाळात घेतला आणि त्याचा परिपाक त्याचा परिपाक म्हणजे आज ही डोळं दिपवून टाकणारी कामं, जी कामांचा लोकांनी कधी विचार केला नव्हता अशी कामं. आपल्या गावाची वॉटर सप्लाय सदतीस कोटीची वॉटर सप्लाय, याच्यानंतर भुयारी गटारे होणार आहेत, सिमेंटचे रस्ते होणार आहेत, जवळजवळ तो बजेट शंभर ते दीडशे कोटीचा तो बजेट आहे. आणि अशी कामं जर करायची असेल तर या निर्णयाला पर्याय नाही. आणि आपल्याला तीच विनंती करायची, कृपा करून हे सरकार घालवू नका. आणि हे सरकार जर घालवलं तर आपलं पिढ्यानं पिढ्याचं नुकसान होणार आहे. ते टाळण्यासाठी पुढचं सरकार, केंद्राचं आपलं सरकार येऊन गेलेलं आहे, तो मोठा प्रश्न मिटलेला आहे. आणि दुसरं काम आपल्याला करायचं आहे की महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार कसं टिकेल या दृष्टीने आपल्याला प्रत्येकाला निर्णय घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुमचं, माझं, पुढच्या पिढीचं, ह्या पिढीचं, सगळ्यांचं भवितव्य त्या ठिकाणी गुंतलेलं आहे. आणि म्हणून ही विनंती तुम्हाला खूप चांगला विचार करून तुम्ही विचार करा आणि जिथं शक्य असेल तिथे महायुतीचा प्रचार करा आणि महायुतीचे कोणतेही उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील आणि आपला भविष्यकाळ उज्ज्वल करतील, आपल्या मुलाबाळांचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल, शेतकऱ्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल, शेतीला चांगला काळ येईल, अशा प्रकारचे निर्णय भविष्यात होणार आहे. आणि हे जे विकासाच्या गप्पा करतात ना, यांना मला माझ्याकडे या, तुम्ही तुम्हाला ते अर्थशास्त्र मी समजून सांगतो. मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ज्या पंचवार्षिक झाल्या, सत्तेचाळीस नंतर बावन्न, बावन्न नंतर सत्तावन्न, सत्तावन्न नंतर बासष्ट किंवा त्याच्यानंतर ज्या ज्या आजपर्यंत निवडणुका झाल्या, मी दाव्याने या ठिकाणी सांगतो की त्या सगळ्या निवडणूक पंचवार्षिकचा विकास एकत्र करा आणि आमची फक्त दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस तुलनेने ठेवा. ते आपल्या आसपास बी येत नाही. दहा पंचवार्षिक सत्ता भोगलेले फक्त एक पंचवार्षिक सत्ता भोगलेल्यांच्या कितीतरी पटीने मागे जातात. जो एकोणीसशे दोन हजार एकोणावीस तर दोन हजार चोवीस पर्यंत आपण जो विकास केला तो विकास मागच्या सत्तेचाळीस पासून ज्या ज्या पंचवार्षिक योजना झाल्या त्या सगळ्यांची जरी बेरीज केली तरी आपल्या बेरीज बरोबर जात नाही. आपलं पाच वर्षाचं आणि त्यांचं पन्नास वर्षाचं सत्ता ही जर अशी बिनकामाची असेल तो धोका खूप मोठा होणार आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी सावध करण्यासाठी आलेलो आहे. या वेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये वरतीचं आपलं सरकार बसलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार बसवणं हा भविष्य काळाला एक फार मोठा आधार देणं अशा प्रकारचा निर्णय. म्हणून आपल्याला सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की जे सरकार विकासाची कामं करत नाही, नको ते मुद्दे लावून देतात, आज राजकारणाची किती अधोगती झाली हे आपण बघतोय. ही अधोगती टाळायची असेल तर चांगले लोकप्रतिनिधी, चांगला राज्यकर्ता निर्माण करणं हे आपलं काम आहे. आणि हे काम लोकशाहीच्या माध्यमातून फक्त मतदार आणि फक्त मतदार करू शकतो. म्हणून माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना मला विनंती करायची की आपलं मत देताना आयऱ्या गैऱ्या खैऱ्याला मत देऊ नका. ज्याच्यामध्ये कर्तबगारी, ज्याला दूरदृष्टी, जो आपला सह सगळ्यांचा विकास करेल, फक्त स्वतःच्या तुंबड्या भरणार नाही, असे निस्वार्थी लोकांची निवड करा. तरच मित्रांनो या लोकशाहीला भवितव्य, अन्यथा माझ्यासारख्या माणसाला जे काही आपण वातावरण बघतो, ज्या पद्धतीने राजकारणामध्ये आज स्टेटमेंट केले जातात, ज्या पद्धतीने टी व्हीवर स्टेटमेंट केले जातात, क्रिया प्रतिक्रिया ज्या होत असतात, हा काही चांगला निशाणी मला दिसत नाही. आणि याच्यातून मार्ग काढायचा असेल तर मतदार शहाणा होईल. आणि या शहाण्या मतदाराने, या शहाण्या मतदार राजाने शहाणी माणसं निवडून द्यावी, अन्यथा आपला आपला पराभव विकासाचा हा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला सगळ्यांना मला विनंती करायची की चांगली लोकं, चांगलं सरकार यांच्या पाठीमागे तुमची ताकद उभी करा. जनतेच्या शक्तीमध्ये खूप मोठी ताकद असते की ती नेत्याला खूप बळ देत असते, त्याला प्रेरणा देत असतात. म्हणून ही विनंती आज या ठिकाणी आज करतो. मित्रांनो, या ठिकाणी अमोलने भाषण केली, इतक्या सगळ्या लोकांनी भाषणं केली, भाषणं आज सगळ्यांची खूप सुंदर झाली. पण मी विचार करत होतो की आपण आता रिटायर तर होणार नाही मी राजकारणातून. मी अनेक ठिकाणी सांगितलं की मी फक्त आमदारकीचा फॉर्म भरलेला नाही आहे, फक्त आमदार होणार नाही आहे मी, परंतु मी राजकारण सोडलेलं नाही आहे. आणि राजकारण माझा श्वास आहे. आणि तो काय श्वास आहे? माझ्यावर माझ्या जनतेने इतकं दिल देव दुर्लभ प्रेम केलं तर मी तुमचं प्रेम दहा जन्म जरी झालो तरी फेडू शकणार नाही, इतकं प्रेम या जनतेने मला दिलं. माझ्यासारखा अत्यंत सामान्य कुटुंबातला माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस, माझ्या घरामध्ये सरपंच सुद्धा कोणी नव्हतं, अशा कुटुंबात मी जन्म घेतला. संपूर्ण तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादाने, तुमच्यासारख्यांच्या प्रेमाने आणि मला जेवढं शक्य होईल त्या माझ्या कर्तबगारीने मी संघर्ष करत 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 पुढे आलो आणि आज या ठिकाणी तुमच्या समोर उभा आहे. ती रिटायरमेंटच्या आसपास नाही, फक्त सत्तेच्या इलेक्शनच्या राजकारणातून रिटायरमेंट झालो. आणि आपणही जे मला प्रेम दिलं, पन्नास पंचावन्न वर्ष ते प्रेम अमोललाही द्या. तुमच्या प्रेमा इतकी खरी संपत्ती जगाच्या पाठीवर कोणतीच नसते. एखाद्या नेत्याला जनता जेव्हा मानते, प्रेम करते मित्रांनो, तो जो अनुभवतो त्यालाच ते समजतं, अन्यथा दुसऱ्याला समजणार नाही. आता तर राजकारणामध्ये असे पुष्कळ हौशे नवशे गवशे येत आहेत. कोणी कोणी फॉर्म भरला हे आपल्याला सगळं माहीत आहे. ते फॉर्म भरल्यानंतर इतिहास आणि चरित्रसुद्धा आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी कोणी ती काय काय म्हणतात त्याला, सीडी का काय, मला तर त्या मार्गाला कधी गेलो नाही. काय कोणी काय दाखवली म्हणे क्लिप. अरे बाबा, या क्लिपाचं काय राजकारण करून झालं? ती मारामारीची क्लिप असेल, जास्तीत जास्त भानगड झाली त्या ठिकाणी मारामार झाले. आणि नालायकांनो, तुमच्याचसाठी ती मारामारी केली त्या अमोलने. कमीत कमी बाकी नाही फेड करू शकाल एवढी तर फेड करा. कोणी आपल्याला स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्यासाठी मारामारी त्या ठिकाणी गेला आणि त्याच्याही विरोधात तुम्ही बोलता आणि क्लिपा दाखवतात. अरे तुमची क्लिप दाखवली तर अख्खा समाजाला घृणा लागेल अशा तुमच्या क्लिपा आहेत. आणि कशाला आमच्यासारख्या सभ्य माणसाला तुम्ही बोलायला भाग करतायत. आणि म्हणून यांना सांगतो की जे हौशे नऊशे गौशे भेटले, यांनी फॉर्म भरा, आमदार केला, त्याने फॉर्म भरा, त्याने फॉर्म भरा, ही काय धर्मशाळा आहे का आमदारकी म्हणजे? आणि म्हणून त्यांनी भरू द्या, आपण सावध राहा. या अशा फालतू गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये मी कधी केलेल्या नाही, कधी बोललेलो नाही, कधी काही केलेलं नाही. परंतु विनाकारण पंगा घ्यायचा कोणाला हौस असेल तर त्याने जरूर घ्यावा. असे अनेक पंगे आम्ही आमच्या राजकीय जीवनामध्ये आणि जनशक्तीच्या जोरावर आम्ही जिंकलेले आहेत. आणि म्हणून लोकांच्या मनातले आम्ही ताईत आहोत. लोकांच्या ज्या दिवशी लोकांचं प्रेम कमी होईल त्या दिवशी एक मिनिटसुद्धा मी राजकारण करणार नाही. कारण माझे भविष्य जाते, माझे भाग्य जाते, तुम्हीच होते. काय मी कधी आमदार होईल असं मला वाटलंही नव्हतं, ना माझी इच्छा होती. मी एकोणीसशे पंच्याऐंशीला माझ्याजवळ मला मिळालेलं तिकीट मोरे काकांना देऊन टाकलेलं आहे. अहंकार मी सांगत नाही, अहंकार साऱ्या जगाला माहिती आहे, पवार साहेबांना माहिती आहे आणि प्रल्हादराव पाटील मुलगांना त्याचे दोन साक्षीदार आहेत. मी माझ्या जीवनामध्ये माझ्यासाठी कधीही काही मागितलेलं नाही आहे आणि म्हणून मी खूप समाधानी माणूस आहे. तुमचं प्रेम हेच माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची शिदोरी आहे आणि त्यात तुमचं प्रेम ही माझी टॉनिक आहे आणि ते टॉनिक मिळाल्यावरच माझी तब्येत चांगली राहते, अन्यथा माझी तब्येत चांगली राहत नाही. परंतु आता तुमच्यासाठी उर्वरित आयुष्य फक्त जनतेसाठी घालवायचं. आणि अमोलला सुद्धा चांगलं राजकारण करायची आम्ही घरातून स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे. हे मिळालं नाही मिळालं म्हणून कधी स्वस्त होऊ नका, चीप कुठेही बोलू नका, विनाकारणचं वादग्रस्त होईल, कोणाच्या भावना दुखावल्या जातील असं बोलू नका. हा ठोसा ठोसा जरूर द्या, परंतु तोही विचारपूर्वक द्या, त्याचे परिणाम काय होतील या सगळ्या गोष्टींचा हे आम्हाला आम्ही लहानपणापासून बाळकडू दिलेलंच आहे. त्याने त्याचं पालन उत्तम पोषण करावं आणि त्याने जर चुकीची गोष्ट केली तर त्या चुकीच्या गोष्टीचा मी तुमच्या आधी त्याला विरोध करेल, ही ग्वाही तुम्हाला मी या ठिकाणी देतो. कारण जनता जनार्दन माझं सर्वस्व आहे. या जनतेने मला कुठल्या कुठल्या प्रेमाच्या बाबतीत जाऊन बसवलेलं आहे. या जनतेचा मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे. आणि आता अमोल चाच्याने जे वातावरण तयार झालेले, एक उत्स्फूर्त अशा प्रकारचा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर आहे. आणि तेव्हा मला समजलं की आपला निर्णय चूक नाही आहे, निर्णय बरोबर घेतले. लोक खूप आनंदी झाले, अमोललाही बघून खूप आनंदी झाले, त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. हे करतो, तुमचं प्रेम फक्त मला द्या, मी तुमच्या विकासाचं काम करतो. आणि ज्या लोकांना एक नया पैसा बोलायचा नैतिक अधिकार नाही आणि ते काय आपल्याला बाता शिकवतील. तिथं तुमच्यासमोर हिशोब केला की सत्तेचाळीस नंतर तुम्ही दहा पंचवार्षिक लढलेले आहेत, तर दहा पंचवार्षिकमधील सगळी कामं एकत्र आणा आणि मी माझ्या फक्त पाच वर्षाच्या पंचवार्षिकची कामं एकत्र घेतो. तुमचं पन्नास वर्ष आणि माझे पाच वर्ष, जर माझे पाच वर्षातली राजकारण आपल्या कामं ही कमी झाली तर मी राजकारण सोडून देईल, इतका मी या ठिकाणी कॉन्फिडन्सने सांगू शकतो. म्हणून आमचा विकास, तुमचा विकास हा माझा आयुष्य आयुष्यभरचा अजेंडा असेल. रात्रंदिवस जर मला कोणता ध्यास असेल तर लोकांचा ध्यास आहे. व्यक्तिगत मला जीवनामध्ये कोणतीही अभिलाषा कधीपासून नाही आहे, परंतु सार्वजनिक जीवनामध्ये मात्र हे वाटतं की ज्या लोकांनी आपल्याला मोठ्या विश्वासाने पुढे केलं, त्यांनी विश्वासाने माझ्या खांद्यावर मान टाकली, त्यांची मान मी कसा कसा कापू शकत नाही. अनेक लोकांनी मला कापलेलं आहे, त्यांना ते लकला, पण माझ्या आयुष्यात असं होणार नाही, एवढंच ग्वाही वचन या ठिकाणी देतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने प्रत्येक सभा इतकी उत्स्फूर्त, इतकी उत्स्फूर्त आणि इतकी उत्साहाने होते की जणू काही तुमचं आणि माझं जन्मोजन्मीचं घेणं देणं आहे अशा प्रकारचं होतंय. त्यांनी कुठे नुसतं गाड्या पाठवल्या, निरोप पाठवले, त्यांचं निरोपांवर. आता मीही राजकारण करतो, मीही महाराष्ट्रभर फिरतो, मीही सगळीकडे फिरतो, परंतु असं देव दुर्लभ प्रेम माझ्यासारख्याच एखाद्या भाग्यशालीला मिळत असेल, मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की मी काही फारसं न करताना सुद्धा तुम्ही लोकांनी एवढं प्रेम केलं माझ्यावर, त्या प्रेमाचा आयुष्यभर मी ऋणी राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपल्याला सगळ्यांना विकासाची ग्वाही देऊन मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.